नितीन सर, तुम्ही आता येताना जेव्हा त्या ब्रिज खालून आतमध्ये घुसलात तेव्हा तुम्हाला म्हणजे जगप्रसिद्ध अशी चीनची भिंत बघायला भेटली असेल. प्रत्येक शहराला जेव्हा महामार्गापासून असा आतमध्ये शहरामध्ये येण्यासाठी अगदी स्मूथ एंट्रीज असतात आणि ते असे उड्डाण पुलं असतात की ज्याच्या माध्यमातून त्या जे काही स्पेस भेटते तिथे कुठेतरी पार्किंग स्लॉट, कुठेतरी हॉकिंग सेंटर्स असं नियोजन करून त्या जागेचा सुयोग्य वापर केला जातो. परंतु या ठिकाणी जी काही अशी नियोजन शून्य अशी भिंत घालून ठेवले त्यामुळे पेणकरांचं तर एवढं नुकसान झालेलं आहे की कोणतीही बोलता सोय नाही. अहो, त्या ठिकाणी ज्या प्रकारे पेण शहरातून एखादी एसटी बाहेर निघते, एकाच टर्न मध्ये एकही एसटी बाहेर निघत नाही. दोन ते तीन वेळा त्यांना रिव्हर्स घ्यायला लागतो आणि मग ती एसटी कुठेतरी बाहेर निघते. किती हा नियोजन शून्यपणा.